रूपकाद्वारे श्री ज्ञानेश्वरांचा Kundalini Yoga हा विषय आपला चालू आहे. आता एक पुढचं रूपक, ते म्हणजे परत एकदा कुंडलिनी स्वरूपिणी नारी. ही नारी कशी आहे, काय म्हणते ती अभंगात, तिला परब्रह्माविषयी अत्यंत आकर्षण निर्माण झालेलं आहे आणि ती ऊर्ध्व दिशेने संचलन करते. ती स्वरूपाच्या ठिकाणी ऐक्य होणार आहे सांगितलंच आता, वेगळं काही सांगायची गरज नाही. आणि मग त्यावेळेस चित्तावरती वेगवेगळे आभास जे पूर्वीचे होते ते कसे नष्ट होतात त्याविषयी सांगतात. म्हणजे मन कसं शुद्ध होतं, चित्त कसं शुद्ध होतं ते सांगतात. काय म्हणतात बघा, सावळी निळी भुलली एक नारी. ही नारी आधी सावळी होती, देहबुद्धीने अशी वेष्टली. सावळी निळी, पण मूळची कशी आहे, निळीच आहे. सावळी निळी भुलली एक नारी, परेशा वोघरी शुद्धी पुसी. परेशा परावाणी जाऊन भेटते अभ्यासाने आणि विचारते की तुला माहिती आहे का परमात्मा कुठे आहे. परावाणीशी जाऊन ते आधी एकरूप व्हायचा प्रयत्न करते, म्हणजे ओंकाराच, म्हणजे काय आलं परत ओंकार. सांगे गे बाई कवण्या घरी नांदे. हे परावाणीला विचारते ती, म्हणजे महाकारण देहाच्या ठिकाणी येऊन की हा परमात्मा नेमका आहे कुठे. कैसे या गोविंदे हिंडविले, मला या गोविंदाने किती फिरवलं, किती युगं गेली, किती या देहात फिरते, पण मला काही सापडवला नाही, माझ्याच जवळ असून मला सापडत नाही. चहुमार्गी नेले ग, चहुमार्गी नेले न सापडे वाट. चिंतनामध्ये अनेक वेळा विचारलं की या मार्गाने जाऊ त्या मार्गाने जाऊ, पण काही सापडत नव्हता. मग चैतन्याचा घाट वेधियला, मग मी भ्रुकुटी मध्यातून चैतन्याचा जो घाट आहे त्याचा ध्यास धरलेला आहे. ज्ञानदेवी समाधी स्थानपै विठ्ठल, अवघा चित्ती सांडला हरपला. असं होता होता या विठ्ठल सगुण विठ्ठलाच्या मी नादी लागल्यामुळे काय झालं, आकार उकार मकार अर्धमात्रा मिळून चार वाटासहित ओंकार याच्याही पलीकडे जाऊन पाहिलं तेव्हा निळ्या सावळ्या परब्रह्माकडे जाण्याची वाट सापडली. म्हणजे ओंकाराच्या वरती जावं लागतं, ओंकाराचा विलिनीकरण आधी करता यायला लागतं. आकार उकार मकार करीती हा विचार.
आकार उकार मकार, त्याला साध्या भाषेत त्रिपुटी आलीच. काय आली? त्रिपुटी आली. ध्येय ध्याता ध्यान, सत्व रज तम, हे सगळी यादी आहे. हे सगळ्यांनी विचार केला, पण परी विठ्ठला परंपार न कळे तया. कुठल्या मार्गाने कर्ममार्ग करा, उपासना करा, विठ्ठल काही सापडत नाही. मग मात्र या घाटातून मी ऊर्ध्व दिशेने जेव्हा उड्डाण केलं भ्रुकुटी मध्यातून, तेव्हाच मला या निळ्या सावळ्या परब्रह्माशी एकरूप होता आलेलं आहे, असं ते गवळणीच्या निमित्ताने, नारीच्या निमित्ताने आपल्याला डिक्लरेशन जाहीर करून सांगतात. आता हा मार्ग कसा आहे याचं कसं वर्णन आहे? पश्चिम मार्ग तेथून ऊर्ध्व उंच गगनी. आता सहज सहज सोपं कळतं. जेथे एक कामिनी एकलीच. परब्रह्माशी ऐक्य होण्यासाठी भ्रुकुटी मध्यातून निघालेली ही एकमेव एकटीच कामिनी आहे. आता बाकीच्या कामिनी सगळ्या गवळणी मागे पडल्या आणि ज्या विठ्ठलाच्या दिशेने चालली आहे तिथं ऐक्यामुळे ती स्थिर होणार आहे. मार्ग नाही तेथ कोणी रीती जावे. त्यांना असं म्हणायचं आहे की जणू काही तिथं कोणता मार्ग आहे असं मला काही सापडत नाही. म्हणजे थोडक्यात कोणत्याही गुणाच्या आधारे जाता येत नाही. मार्ग म्हणजे ते इडा पिंगला असं जाता येणार नाही. त्याला मार्गशून्य भूमी म्हणायचं. काय म्हणायचं? मार्गशून्य भूमी म्हणजे कुठल्याही साधनाने ते प्राप्त होत नाही. भगवंताची प्राप्ती भगवंताच्याद्वारेच प्राप्त होते. म्हणजेच इथे काय मार्ग नाही तेथं कोणरीती जावे, ते एकच मार्ग तिसरा म्हणजे सुषुम्नेवरी वळंघावे सामर्थ्येसी. शुद्ध सत्वगुणात आल्याशिवाय तो मार्ग सापडत नाही. त्यातून ऐका, तेथून ऊर्ध्व छिद्र मुंगी नेत्रतुल्य, मुंगीच्याही डोळ्या एवढं सूक्ष्म असं छिद्र आहे. त्यातून उडणे भले चपलत्वेसी, त्याला काकी मुख म्हणतात. सुषुम्नेवरी वळंघावे सामर्थ्येसी, कळलं? तेथून ऊर्ध्व छिद्र मुंगी नेत्रतुल्य, त्यातून उडणे भले चपलत्वेसी. ज्ञानदेव म्हणे जो उडून जाय तेथे, जो कोणी अशा ठिकाणी जाऊन उडून जाईल, परब्रह्मेची मात तोची जाणे, त्यालाच परब्रह्माची खऱ्या अर्थाने अनुभूती येते, अन्यथा येणार नाही. आता तसेच जसं आपण Kundalini योगावरती योग्याची एक व्यभिचारपर अभंग पाहिला होता, तसाच नारीवरती पण एक व्यभिचारपर अभंग आहे. जर अभ्यास नसेल, अनुभव नसेल तर या सगळ्या अभंगाचे अर्थ म्हणजे काहीतरी विचित्र पद्धती अभंग वाटेल, तिकडे नादीच कोणी लागत नाही. पण अर्थ पुरुषे विण नारी संचरली शरीरी, सुरुवातच अशी होते.
ही कुंडलिनी शक्ती ब्रह्मरंध्राकडे जेव्हा जाते तेव्हा तिला दर्शनाची तीव्र तळमळ तर आहे, तीव्र तळमळ आहे, पण दर्शन तर काही नसतं. मग ही अवस्था म्हणजे काय? पतिविण स्त्री. ही अवस्था म्हणजे काय? पतिविण स्त्री. आणि आपण्यावरी आळू आला. ती जेव्हा सुरुवातीला या पाठीच्या मणक्यातून सुषुम्नेतून प्रवास करते तेव्हा तिला काही प्रकारचे प्रकाशाचे आणि काही नादाचे अनुभव येतात. त्यामुळे वेगवेगळे आळ तिच्यावर येतात. एक प्रकार तिच्यावर काय तर वेगवेगळे आळ येतात. तिला वाटतं हा आपला पती आहे का, हा पती आहे का. मग ती असे अनुभव प्रस्तुत दिल्यामुळे लोकांना म्हणजे असं तिचं जणू काही तिच्यावरती वेगवेगळे आळ येतात की ती ह्याच्या नादी लागली, हे कसा काय तुझ्याबरोबर, हा कसा काय तुझ्याबरोबर. आणि मग अचानकपणे ती भ्रुकुटीमध्ये जेव्हा येते, काय कोण्या सांगे शिणलिये अनुरागे, या कोणाच्या नादी लागून माझं समाधान झालं नाही. पडिलिये पतिसंगे अवस्थाभूत. आणि एकदम भ्रुकुटीमध्ये अंगुष्ठप्रमाण स्वयंभू ज्योतीचं जेव्हा दर्शन होतं तेव्हाच जीवचैतन्याचं दर्शन झाल्यामुळे पहिलं तिला अज्ञानाधिष्ठित असलेली बुद्धी तिला पती मानते. तर वाटतं हे आपला पती आहे का, जीवचैतन्य. पहिली जीवचैतन्याची अनुभूतीच नाही, तेव्हा तर वेगवेगळे आळ आले. मग जीवचैतन्याची अनुभूती आल्या तिला वाटलं हा असावा पती आपला, पण आता कळते की तोही आपला पती नाही. आणि मग ती आणखीन पुढे होते, म्हणून ती विठ्ठलाकडे आकर्षित होते आणि अनुभूतीच्या या उच्च स्थितीकडे नेणाऱ्याला आळ येणे असं म्हणतात. असो, आता विठ्ठलाच्या प्रेम आकर्षण निर्माण झाल्यामुळे किती क्षीण झाला, कोणाला काय सांगावे, त्या विठ्ठलाला आलिंगन दिल्याशिवाय माझं काही समाधान होणार नाही. म्हणून शेवटी ब्रह्मरंध्रात कुंडलिनी ब्रह्मचैतन्याशी एकरूप होते. या उच्च अनुभूतीला परिणाम सांगतात ज्ञानेश्वर सांगतात की आकाश जसं सर्वत्र अंतर्बाह्य व्यापून राहिले, आकाश आकाशाला मिळणे, शब्द काय रचना आहे, आकाश म्हणजे काय समजून घ्या एवढंच म्हणले, याच्या पलीकडे शब्दात सांगता येत नाही. इथे शब्द ज्ञानेश्वरांचे पण थांबले. आकाश आकाशाला मिळणे म्हणजेच जीवचैतन्य शिवचैतन्यासहित ब्रह्मचैतन्यामध्ये लीन होणे होय. जीवचैतन्य शिवचैतन्यात, शिवचैतन्य ब्रह्मचैतन्यात लीन होणे, तिथेच कुंडलिनी शक्तीचा एंड होणे, अशी अंतिम अनुभूती येते. त्याचा परिणाम म्हणजे काय? विदेही अवस्था, देहाचा भान नाही. दुसरा परिणाम आनंदमय, तिसरा परिणाम अखंड नामस्मरण, अशी तीन अनुभूती त्या येतात. तर म्हणतात ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, ज्ञानदेवा पाठ हरी हा वैकुंठ, भरला घनदाट हरी दिसे. ही फायनल अवस्था तयार होते हरिपाठामध्ये दिलेलं.
आता या नारी म्हणजे नवरी या अर्थाचा एकच अभंग आता पाहायचा आणि मग हा नारीवरचे आपल्याला प्रतिकात्मक अभंग कळले असं म्हणता येईल. आता काय म्हणते बघा, अजबच वेगवेगळ्या पद्धतीने सांगण्याच्या पद्धती. ही नारी काय म्हणते, पती जन्मला माझे उदरी. काय सांगू तुम्हाला, माझ्या पोटीत पती जन्माला आला, मी झाले तयाची नोवरी, आणि तरी मी त्याची नवरी झालेली आहे. पतिव्रता धर्म पहा हो माझा, माझा कसा पतिव्रता धर्म आहे, सर्वापरी पती भोगिजे वोजा, निर्गुणपती आवडे मज, आधी माय पाठी झालीये भाज, मी मायराणी पतिव्रता शिरोमणी, ज्ञानदेव निरंजनी क्रीडा करी. अभंग कसा आहे बघूया. ही कुंडलिनी नवरी म्हणजे तेजाची शिदोरी आहे. ही काय, तेजाची शिदोरी आहे. आता ही स्वस्थानापासून निघाली की जाणारे कुठे, भ्रूमध्यातून ब्रह्मरंध्रात जाणार. मग भ्रूमध्यातून ब्रह्मरंध्रात जाण्यापूर्वी तिला वेगवेगळ्या तेजाचे अनुभव येतात, ते आपल्याला अनुभव देत जाते. त्यामुळे स्वाभाविकच ती सांगते की माझ्याच पोटी हा पती तेजरूपाने जन्माला येतोय. तर हेच महातेज कुंडली स्वरूप स्वतः अनुभवते, ते म्हणजे शिवतेज असं. म्हणून ती शक्यता नवरी पण बनली. म्हणजे पहिल्यांदा तिच्याच पोटी तेजाचे दर्शन येतात, म्हणजे पतीच जन्माला येतो आणि परत कळतं की शिवरूपी आपला पती आहे, तोही तेजरूपच आहे. मग हे अनुभव एकाच वेळी येत असतात. हे अनुभव काय असतात, एकाच वेळी येत असतात. इतके असूनही पतिव्रतेमध्ये मी कुठे बाधा येऊ दिलेली नाही. अशा प्रकारे शिष्यांना म्हणजे जीवाला सुखाचे, चैतन्य सुखाचे, प्रकाशाचे सोहळे देत देत मी शिवस्वरूपाकडे धावते. आणि अर्थात मला हे सगुण दर्शन सोडून तेजोनिधी निर्गुण दर्शनच अत्यंत प्रिय आहे. निर्गुण असा परमात्माच मला फार आवडतो. म्हणून मी काय केलं आहे, मी प्रथम माता आहे मग पत्नी आहे. प्रथम माता आणि मग मी पत्नी आहे. अशा पण सगळ्या पतिव्रतात मी श्रेष्ठपणे, पण सगळ्या पतिव्रतांमध्ये मी श्रेष्ठपणे आणि मीच पतीच्या तेजात एकरूप होऊ शकते, दुसरं कोणी होऊ शकत नाही. अशा पद्धतीने निर्गुण स्वरूपाशी कुंडलिनी शक्तीचं ऐक्यरूप होणे हीच एक निरंजन अवस्था होय. ही अवस्था शेवटपर्यंत श्वास पडेपर्यंत टिकवायची आहे. याला म्हणतात संत वृंदांची क्रीडा. याला काय म्हणतात, क्रीडा. म्हणून मी माय राणी पतिव्रता शिरोमणी ज्ञानदेव निरंजनी क्रीडा करी. अशा पद्धतीने ज्ञानेश्वर निरंजन अवस्थेमध्ये या कुंडलीच्या आधारे क्रीडा करतायत असं आपल्याला दाखवतात. अशा पद्धती इतक्या आपण नारी या अभंगावरचे हे सगळं विवेचन बघितलं की ज्यामध्ये अस्खलित Kundalini Yoga कसा मांडला आहे. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता. जय नाना.